नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आज दिवस आहे मंगळवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखसमाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. माझे सगळे काम झाले आहे आणि देवपूजा पण झाली आहे, स्वयंपाक झाला आहे, भाजीपोळ्या झाला, यांना डब्बा बनवून दिला तर. आणि आता मसाले भात बनवणार आहे मी. बाहेर ऊन छान तापला आहे आणि खिडकीतून असे हिरवे हिरवे झाडं दिसतात, त्यामुळे मला काही इथे झाडं लावण्याची गरज नाही. आणि या कप्पामध्ये मुंग्यांसाठी साखर आणि कणिक टाकून ठेवले आहे मी, कारण मुंग्या खूपच येतात त्यामुळे. इथे ना नागचाफ्याचं झाड आहे, त्याच्यावर चिमणीने घरटा तयार केला आहे, त्यामुळे त्या खिडकीतून छान चिमण्या दिसतात. आणि साईडला शाळा असल्यामुळे मुलांचा सारखा कल्ला सुरू असतो. असं वाटते की आपण शाळेतच आहोत खरं. शाळेमध्ये सर छान कविता शिकवतात तालासुरामध्ये. अशा प्रकारे देवपूजा पण झाली. माझ्या अंगणामध्ये सगळ्याच प्रकारचे झाडं आहेत. डाळिंब, आंबा, सीताफळ आणि डाळिंबाचा आहे आणि धोपा, कढीपत्ता. कढीपत्त्यावर छान सांदवालाच्या शेंगाचा वेल लागला, छान शेंगा लागल्या आहे. तर कढीपत्ता तोडणार आहे मी भातासाठी, भातात टाकण्यासाठी.
Find the real me. So let's go.
आज मी कमी मसाले वापरून मसाले भात बनवणार आहे. त्यासाठी कांदे, मिरची, टमाटर, लसण ठेचून घेतला आहे आणि गोडलिंबाचा पाला.
Now we show.
प्रथम कढईमध्ये तेल तापवून मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर कांदे, मिरची, गोडलिंबाचा पाला टाकून छान फिरवून घेतले. फिरवून घेतल्यानंतर ते कांदे लाल होईपर्यंत फिरवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकायचे. हे वालकटीचे दाणे आहे. मी काल मार्केटला गेले होते तर अर्धा किलो आणले होते. त्यातले एक वाटी दाणे घेतले आणि 2 वाटी तांदूळ घेणार आहे. टमाटर टाकून चांगले फिरवल्यानंतर त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि घरी बनवलेला मसाला टाकून घेतला. ते फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच तिखट, मीठ आणि हळद टाकून घेतली. सगळ्या वस्तू टाकल्यानंतर चांगले फिरवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये ते दाणे टाकायचे. दाणे टाकून चांगले फिरवल्यानंतर त्यामध्ये सांबार टाकायचा. सांबार टाकून घेतल्यानंतर चांगले फिरवून घ्यायचे आणि 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी टाकायचं. अशा प्रकारे मी 2 वाटी तांदूळ टाकले, त्यामुळे मी 3 वाट्या पाणी टाकले त्यामध्ये. आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये तांदूळ टाकायचे.
Now we show.
तांदळाला चांगली उकडी आल्यानंतर पाणी आटू द्यायचे आणि त्यावर ताट झाकून एक वाफ काढून घ्यायची. अशा प्रकारे ताट झाकून ठेवून द्यायचे आणि अशा प्रकारे छान मोकळा मोकळा भात तयार होतो. आणि त्याबरोबर दह्याचा मठ्ठा केला होता मी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या जेवण करायला.